Mahabaleshwarमधील वेण्णा लेकपासून Mahableshwarपर्यंत रस्त्याची दुरावस्था व निकृष्ट दर्जाचे काम केल्यामुळे रस्त्यांना ठिकठिकाणी खड्डे पडलेले असून पर्यटकांना व स्थानिकांना खड्ड्यांचा व धुळीचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच दुचाकीदारांना जीव मुठीतच धरून गाडी चालवायला लागत आहे. यातून अपघाताची शक्यता असून प्रशासन याची दखल न घेतल्यास शिवसेना उबाठा गटाने रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहराच्या वतीने जून महिन्यामध्ये येथे रास्ता रोको करण्यात आला होता. आम्हाला नुकतंच दोन दिवसापूर्वी बांधकाम अभियंता या साहेबांनी सांगितले की या पंधरा दिवसामध्ये या mahabaleshwar ते वेण्णा लेक, वेण्णा लेक लेकच्या पुढील रस्ता या पंधरा दिवसामध्ये पूर्ण करणार आहे. मुळामध्ये काय झालेलं आहे की आम्ही वारंवार त्यांना विनंती करून जर साहेब साहेबांनी जर या गोष्टीमध्ये लक्ष दिलं गेलं नाही, आजही तुम्ही बघा संपूर्ण झाडावरती धूळ पडलेली आहे, पर्यटकांना त्रास होतोय, या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना त्रास होतोय, टू व्हीलरवाल्यांना त्रास होतोय. या ठिकाणी येणारा पर्यटक हा Mahabaleshwarमध्ये हे Mahabaleshwarचं नाव खराब होते. जर या येत्या पंधरा दिवसामध्ये बांधकाम अभियंता साहेबांनी जर या ठिकाणी जर लवकरात लवकर रस्त्याचं काम पूर्ण केलं नाही तर आम्ही पुन्हा रास्ता रोकोचा इशारा देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.